सेटअप आहे. त्या मुलांना आता तुम्ही सांगा, तुम्ही एकतर हा बिझनेस वेगळ्या पद्धतीने करा किंवा नवीन मुलं या धंद्यात येणार नाही ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आमच्या काकांनी सांगितलं मगा बोलताना की सोलापूरची ओळख खरंच खराब व्हायला लागली आहे. पुन्हा मुंबईसारख्या शहरात फिरत असताना, बोलत असताना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतंय. नाईलाजानी कदाचित आमच्या हातनं पण कधीतरी डीजे लागला असेल, मी सगळ्यांसमोर जाहीर माफी मागतो की माझ्या हातनंही अशा काही चुका घडल्या असतील. पण आता आम्ही राजकारण विरहित ह्या सोलापूरचा विचार कुठेतरी केला पाहिजे. आणि काय अधिकाऱ्यांनी साहेब सोलापुरात काय चालू आहे काय बंद आहे ह्याच्यापेक्षा डीजे बंद झाला पाहिजे ह्यासाठी एकदा तुम्ही ठामपणे घ्या, आम्ही तुमच्या सगळे. आणि हे पुढाऱ्यांनी इथं बसलेल्या सगळ्यांनी सांगा, आपण कुणाचाही डीजे सोडवायला कुठल्याही पोलीस स्टेशनला जायचं नाही आणि आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी केलं पाहिजे. खास करून मी सिनियर सिटीजन, तुम्ही काल जे मोर्चा काढला, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, माझं तर म्हणणं आहे सगळ्या राजकीय पक्षाचे जे कुणी अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या बी घरापर्यंत जावा, त्यांना बी एकदा सांगा, ऑफिसमध्ये बसून तिन्ही आमदारांना सांगा की या लोकांना तुम्ही ताकद देऊ नका.
वेळ पडली तर तिथेही जाऊ.
प्रॉब्लेम काय झालाय आमचा प्रॉब्लेम सांगतो, मतं मिळतात म्हणून आम्ही हे सगळं करतो. आम्हाला जेव्हा लक्षात येईल की आम्ही दिल्यामुळे आमची मतं कमी होणार आहेत, त्याशिवाय ही पुढारी आम्ही सगळे शांत होणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला मतं मिळतात, पण जेव्हा आम्ही डीजे लावलो तर आमची मतं जातील ही जाणीव जर सगळ्या पुढाऱ्यांना झाली तर मला सांगा कोण डेअरिंग करेल हो? ही सगळं चाललंय राजकारणासाठी, राजकारणासाठी चाललंय ना. तर तुम्ही सगळ्यांनी ठरवा, जे डीजे लावेल, जे डीजेला सपोर्ट करेल, जे पुढारी डीजे समोर नाचेल त्याचे मतदानच करायचं नाही. कसं काय होईल बरं सांगा बरं? ह्यांची गरज पण लागणार नाही, सोलापूरकरांनी ठरवावं लागेल त्यासाठी. सुज्ञ नागरिक आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, तुम्ही आता ही मोहीम चालू करा. सगळे वेगवेगळ्या प्रेसचे लोक आहेत, इथे शूटिंग चालू आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आता ही मोहीम सुरू झाली आहे. आणि साहेब सोलापूर हे शहर असं आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आता 2 वर्ष झालं सगळे येत आहेत. श्री गणेशा गणपतीचं व्हावं लागतंय, गणपतीत झाला श्री गणेशा, नाहीतर काय होतंय, तुम्ही अमुक समाजाला दिलं, अमुक महापुरुषाच्या वेळेस झोपला होता हो का, आपल्याला तुम्हाला माहिती आहे सगळं ऐकावं लागतंय. आता गणपतीत बंद झालं तर मग इथून पुढे वर्षभर सगळे सण आहेत, सगळे सण आहेत महापुरुषांच्या जयंत्यापासून. आणि माझं काय म्हणणं आहे, कालच्या तारखेपर्यंत काय घडलं, कालच्या दहीहंडीपर्यंत कोण लावलं कोण नाही लावलं कोण काय केलं सगळं विसरून जा. पण आता गणपतीच्या पहिल्या दिवसापासून हे सोलापुरात पद्धत बंद होईल. हा मोहीम आयुक्त साहेब या सिनियर लोकांसाठी आणि तुम्ही आणि कलेक्टर साहेब इथं आहात म्हणून मी बोलतोय, तुम्ही करा. अजून एकदा डीजेच्या संदर्भात फक्त राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांची सर्व इच्छुक उमेदवारांची मीटिंग बोलवावं लागते अशी विनंती. आणि साहेब तुम्ही त्याचा पुढाकार घ्या. तुम्हाला माहिती आहे तुमच्यापाशी ओरडत कोण कोण येत आहे, ती लिस्ट आहे, ती मंडळ आहेत, त्या सगळ्यांना बोलवण्याची जबाबदारी तुम्ही घ्या. A1 police station wise ह्याच्या बैठका घ्या. आणि ही जी आता मोहीम चालू झालेली आहे ह्याच्यासाठी तुम्ही तिन्ही महापालिका आयुक्त असेल या सगळ्यांनी पुढाकार घेऊन खऱ्या अर्थानं डीजे मुक्त सोलापूर करूया आणि पारंपरिक वाद्य खरोखर जी मंडळ करतील ना, त्यांना मदत करण्याकरता काहीतरी एक चांगली योजना आणा. तुम्ही इतकं सगळं बंद करण्यासाठी केलंय. तुम्ही आता सांगितलं की आम्ही लेझिम वाटतो, आम्ही काही मंडळांना मदत करतो. तुम्ही पण ठरवा की जे पारंपरिक वाद्य करतील, जे ढोल लावतील, लेझिम लावतील, झांज लावतील, अशांना प्रोत्साहन देण्याकरता चांगला सन्मान होईल, त्यांना समाजात मान मिळेल, अशा पद्धतीचं वातावरण आपण जर करू शकलो साहेब, तर नक्की डीजे बंद झाल्याशिवाय राहणार नाही. गणपतीमध्ये आपण श्री गणेशा करावा, कुणाच्याही भावना दुखवणे हा उद्देश नाही आहे, पण जे सगळ्यांच्या भावना आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केला. थांबतो. जय हिंद, जय.